नवरात्रोत्सव विशेष भागात आपण मुंबईतली देवींची मंडळं फिरतोय. आज आपण आलेलो आहोत सायन प्रतीक्षा नगर परिसरात नवतरुण मित्रमंडळात. नवतरुण मित्रमंडळाची मुंबईची माऊली माझ्या मागे विराजमान झालेली आपण पाहतोय. यावेळी या मंडळाचं 25वं वर्ष आहे, रौप्य महोत्सवी वर्ष आहे. त्यानिमित्ताने 8 चिरंजीवींचं सजावट इथे करण्यात आलेली आहे. व्यास, हनुमान, विभीषण, महाबली, कृपाचार्य, परशुराम, मार्कंडेय, अश्वत्थामा असे हे 8 चिरंजीवी आहेत आणि यांचं सजावट इथे करण्यात आलेली आहे. आणि मुंबईच्या माऊलीचं रूप आपण पाहू शकतोय, ते चतुर्भुज असं आहे. 4 अश्व असलेल्या सिंहासनावर आरूढ अशी मुंबईची माऊली आपण पाहू शकतोय. कवड्यांची माळ तिने घातलेली आहे. एका हातात त्रिशूळ, दुसऱ्या हातात शंख, तिसऱ्या हातात सुदर्शन चक्र आणि चौथ्या हाताने देवी आपल्या सगळ्यांनाच आशीर्वाद देतीये. तर सिंहासनाचं वैशिष्ट्यही इथे आपण पाहू शकतोय की कल्कीचा अवतार त्या सिंहासनाच्या पाठी आपण पाहू शकतोय आणि या कल्की आता जो अवतार घेणार आहे त्याचं सिंहासन या देवीसाठी तयार करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे ह्या मुंबईच्या माऊलीचं रूप अतिशय लोभसवाणं आहे, अतिशय कृपाळू दृष्टीने ती सगळ्याच भाविकांकडे पाहते आहे असं दिसतंय. आपल्यासोबत नवतरुण मित्रमंडळाचे अध्यक्ष आहेत अविनाश किरवे, तर यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. तर मला काय सांगाल की या मंडळाचा इतिहास काय आहे आणि यंदाच्या नवरात्रोत्सवाचं विशेष असं आकर्षण काय?
यंदा आमच्या मंडळाचं 25वं रौप्य महोत्सवी वर्ष आहे, ते आम्ही साजरा करीत आहोत. दरवर्षी आम्ही वेगवेगळा देखावा सादर करण्याचा प्रयत्न आपण करत असतो. तसेच अनेक सामाजिक उपक्रम वर्षभर या निमित्ताने, मंडळाच्या निमित्ताने राबवण्यात येतात. यंदाचा देखावा बोललं तर की देवीच्या मागे जी आरस आहे ती येणारा जो अवतार आहे कल्की, तर त्याचे जे 8 चिरंजीवी ज्या शक्ती आहेत, जसं उदाहरणार्थ मार्कंडे, हनुमान, अश्वत्थामा, व्यास, परशुराम, या 8 शक्तींच्या मिळून जो अवतार घेणार आहे, जे आपण पौराणिक कथेमध्ये ऐकले आहे, त्या कल्की दाखवण्याचा प्रयत्न मंडळातर्फे दाखवण्यात आले. त्याचप्रमाणे आपण गेटपासून आपण येता तर जे आपले दशावतार होऊन गेलेत तेही आम्ही मंडळातर्फे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर या मंडळाकडून काय सामाजिक उपक्रम राबवले जातात?
सामाजिक उपक्रम म्हणजे दरवर्षी आपण वेगवेगळे रक्तदान शिबिर असेल की आरोग्य शिबिर असेल, जसं आपला जो मागे जो महामारी आपली जी करोनासारखा जो एकदम वाईट काळ होता, त्या काळात ही मंडळ जे जे पण काही खारीचा वाटा उचलून जी समाजाची सेवा करत होती, तसंच आपण अन्नधान्य वाटप वगैरे असं केलेलं आहे.
मुंबईच्या माऊलीच्या दर्शनासाठी मुंबईतूनच नाही तर मुंबई बाहेरूनही भाविक येत असतात. असेच एक आपल्यासोबत भाविक आहेत. तर तुम्ही काय सांगाल की किती वर्ष तुम्ही मुंबईच्या माऊलीच्या दर्शनासाठी येत आहे आणि कुठून तुम्ही येता?
मी कर्जतवरून येतो मुंबईची माऊलीच्या दर्शनासाठी. सतत 5 वर्षे झाली मी इथं देखावा वगैरे एकदम खूप अतिशय सुंदर असतो, त्यावेळी आम्ही बघण्यासाठी वगैरे येत असतो दरवर्षी. असं नाही कुठचा वर्ष अजून सोडलेला नाही आहे अजूनपर्यंत.
तुम्ही सातत्याने इथे येत असता तर तिकडचं जे सजावट असतं त्यात काय नाविन्य असतं?
नाविन्य म्हणजे कसं, मी माझ्या मुलांना वगैरे घेऊन येतो, त्यांना अतिशय म्हणजे चांगलं छान वाटतं एकदम. त्याच्यावर त्यांना माहीत पडलं पाहिजे म्हणजे हे कशासाठी देखावा वगैरे करतात, त्यासाठी आम्ही येतो इथे.
मग मुंबईच्या माऊलीचं दर्शन घेतल्यानंतर तिचं रूप पाहून तुम्हाला कसं वाटतं?
रूप पाहून माझे असं अंगात एकदम भरल्यासारखं वाटतं.
तर अशा प्रकारे आपण भाविकांची या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात आणि त्यांना मुंबईच्या माऊलीचं दर्शन केल्यानंतर अतिशय प्रसन्न वाटतं. आणि विशेष म्हणजे भाविक मुंबई बाहेरूनही का येत आहेत तर दरवर्षी इथे वेगवेगळ्या विषयाला अनुसरून देखावा केला जातो, जेणेकरून आत्ताच्या पिढीला सुद्धा आपल्या पुराण कथा कळाव्यात यासाठी खास इकडे देखावा उभारला जातो. त्यामुळे इथे भेट द्यायला नक्की या. भाविकांनी प्रचंड गर्दी केलेली आहे दर्शनासाठी. आपल्यासोबत काही भाविक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. तर ताई, काय सांगाल की तुम्ही कुठून आलायत दर्शनासाठी?
चेंबूरवरून.
आणि मग दर्शन केल्यानंतर देवीचं कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
ताई, तुम्ही काय सांगाल की म्हणजे दरवर्षी तुम्ही येता का या दर्शन?
पहिल्यांदाच आलो आहे.
मग तुम्हाला कसं कळलं की इथे
ही मुलं येतात माझी.
मग देवीचं रूप पाहिल्यानंतर कसं वाटतं?
छान वाटलं, बरं वाटलं.
मग इथे दर्शनासाठी येताना तुम्हाला सोयी सुविधा कशा दिसल्या तर त्याबद्दल काय सांगाल?
मस्त, सगळे सुखसोयी चांगले आहेत.
तर अशा प्रकारे आपण भाविकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत आणि भाविकांना देवीचं रूप पाहून फार प्रसन्न वाटतंय असं ते म्हणतायत. आपल्यासोबत मंडळाचे सभासद रोहित सांगळेही आहेत. तर तुम्ही काय सांगाल की नवरात्रोत्सवाच्या काळात काय उत्साह असतो आणि तयारी कधीपासून सुरू होते?
उत्साह बोलायला गेलाल तर मंडळाच्या प्रत्येक सभासदमध्ये आणि लहान मोठ्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरपूर मोठ्या प्रमाणात असतो. नवरात्रीच्या काळामध्ये आपण कोणते उपक्रम करायचे याच्यासाठी नवरात्रीच्या आधीपासूनच, एक महिन्या आधीपासूनच पूर्ण तयारी आपण रूपरेषा त्याची आखायला सुरुवात करतो. मुलं भरपूर कामं देखील करतात. या काळामध्ये येणारा भाविक हा चांगल्यारीत्या त्याचं दर्शन कसं होईल याची काळजी मंडळाचा प्रत्येक सभासद हा घेत असतो. येणारा भाविकाला दर्शन व्यवस्थितरित्या मिळालं पाहिजे, त्याला काही कोणती अडचण होते का, त्यासाठी पाण्याची व्यवस्था देखील आपण मंडळाने केलेली आहे. आणि कोणत्या एखाद्या मुलाला म्हणजे दूध वगैरे कोणत्या आईला त्याला बाळाला पाजायचं, त्यासाठी आपण VIP कक्ष देखील केलेला आहे. तिकडे बसून वयस्कर माणसं आणि लहान मुलांसाठी आपण आराम करण्यासाठी जागा तिथे बनवलेली आहे. यावर्षी दरवर्षीप्रमाणे बनवलेलीच असते.
अशा प्रकारे आपण जाणून घेतलं की मुंबईची माऊलीच्या मंडळात आपण आलेलो होतो आणि तिथे काय सुविधाही करण्यात आल्या आहेत भाविकांसाठी, जे दर्शन घ्यायला येतात त्यांच्यासाठी काय सुविधा आहेत हेही जाणून घेतलंय. तर अशाच प्रकारे आपण नवरात्रोत्सवाच्या काळात आणखीन एका पुढच्या भागामध्ये आणखी एका नवरात्रोत्सव मंडळाला भेट देणार आहोत. कॅमेरामॅन ललित चौधरीसह मी अदिती तरडे, Jai Maharashtra News, मुंबई.